सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की ज्याच्यामध्ये सीपी मुंबईचे चारही घटक असतील किंवा तीनच घटक दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक घटक असाच सोडलेला आहे, त्याला काही धागेदोरे सांगितले नाहीत. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृह असेल आणि त्याच पद्धतीनं मुंबईचं कारागृह, अशा पद्धतीनं एक वेगळाच विषय म्हणजे काल एक लिखित स्वरूपात किंवा टेक्स्ट मेसेज स्वरूपात वेगवेगळ्या पद्धतीने मेसेज सगळीकडे फिरत आहे की 22 तारखेला लेखी परीक्षा होणार, 29 तारखेला पण होणार आहे आणि 12 जानेवारीला पण होणार आहे. वरती पहिल्याच लाईनमध्ये दिलंय की सगळ्या एकत्रित परीक्षा एकाच दिवशी 22 डिसेंबरला होणार आहे आणि खाली चुकीच्या माहिती दिल्या आहेत. त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने 3-4 मेसेज तुमच्यापर्यंत रीड करून सांगितलेले आहेत की शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या गोष्टी होणार आहेत, या बातमीमध्ये किती तथ्य आहे किंवा काय खरी आहे की खोटी आहे किंवा कशा पद्धतीने सगळी प्रोसेस होईल याचं संपूर्ण विश्लेषण आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय आहे की नवीन पोलीस भरतीबद्दल, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो होतो की नवीन पोलीस भरतीची एक अंदाजित तारीख ठरू शकते आणि कालच्या एका व्हिडिओचा, काल सकाळी मी एक व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला आठवत असेल की हायकोर्टानं सरकारला आदेश दिलेले आहेत, तुम्ही पोलीस भरतीसाठी काय योजना करणार आहात अशा पद्धतीनं. कालचंच एक आपल्या अपडेट होती आणि ती तुमच्यापर्यंत शेअर केली होती, त्यातलं एक पाऊल पुढे गेलेलं आहे परत एकदा. ते कशा पद्धतीनं काय बातमी आहे सगळं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी असेल किंवा डिफेन्स असेल किंवा अदर कुठलीही असेल, सेंट्रल असेल किंवा स्टेट असेल, महत्त्वपूर्ण अपडेट आणि गेले 16 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत आहे. त्यामुळे विनंती करतोय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुमच्यापासून स्किप होणार नाही आणि वेळोवेळी तुम्ही अपडेटमध्ये राहाल. पहिला आपण बातमी बघूयात आणि तदनंतर आपण विश्लेषण करणार आहोत. पहिला वाचूयात आपण. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की गडचिरोली जिल्हा आस्थापनेवर पोलीस शिपाई पदाकरिता सन 2024-25 मध्ये पोलीस भरती घेण्यात येणार आहे, म्हणजे पोलीस भरती आहे ती घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने गडचिरोली जिल्ह्यातील नक्षल प्रभावित व अतिदुर्गम भागातील युवक यांची पोलीस भरतीमध्ये वर्णी लागावी या उद्देशाने प्रोजेक्ट उड्डाण, हा प्रश्न सुद्धा सीपी मुंबईच्या परीक्षेला येऊ शकतो, पुण्याच्या कारागृहाच्या लेखीला सुद्धा येऊ शकतो. प्रोजेक्ट उड्डाण अंतर्गत पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात ठरवलेले आहे. कालचीच एक बातमी दिलेली होती आणि सरकारला हायकोर्टाने आदेश दिलेले होते की तुम्ही पोलीस भरतीसाठी कोणती योजना अंमलबजावणी करणार आहात. कालचीच बातमी आहे, आजच एक अजून परत अपडेट आलेलं आहे त्याच्या पुढची. तर अशा पद्धतीनं त्यांनी विचारलं की कोणते कार्यक्रम राबवण्याचे ठरवलेले आहे पोलीस भरती प्रशिक्षणासाठी, जी मुलं मूळ प्रवाहात येण्यासाठी, गडचिरोली हा भाग नक्षलग्रस्त आहे त्याच्यामुळं तिथली मुलं प्रवाहात येण्यासाठी, तिथल्या मुली प्रवाहात येण्यासाठी ही योजना आहे. त्याच पद्धतीनं आदिवासी विभाग असेल, ती मुलं प्रवाहात येण्यासाठी त्यांना 5 सेंटीमीटर सूट असेल. त्याच पद्धतीने ST विभागातील असतील, ST कॅटेगरीतील जी मुलं आहेत त्यांना मुलं मुलींना 5-5 सेंटीमीटर सूट देण्याचं एकमेव कारण आहे की त्यांना प्रवाहात आणायचं आहे, पण जागा वाढवण्याचा हेतू काही नाही आहे. प्रवाहात जरी लाखो विद्यार्थी आणायचे म्हटले तर जागा कमी कमी होत चाललेत आणि प्रवाहात मुलं जास्तीत जास्त येत असलेले दिसून येतात. याचा डिसएडव्हान्टेज असा आहे की स्पर्धा ही 128 होती 21 साली, 2022 साली 159च्या दरम्यान गेली आणि 2000 आता 24चा विषय जो आहे तो 170 क्रॉस, 170 ते 180 क्रॉस होण्याची शक्यता जोरात आहे. एका जागेमागं एक मुलगा लागेल, एका जागेमागे एक मुलगी लागेल आणि तब्बल 170 175 मुलं मुली बाहेर पडणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातील. वारंवार मांडतोय, मांडत राहणार. मुलांना जर ह्या गोष्टी कळतच नसतील की आपण किती स्पर्धा आहेत, त्या आपण ज्या फील्डमध्ये उतरलोय, आपल्याला वर्दी वर्दी म्हणतोय, पण आपल्याला 170 पोरांबरोबर झुंज लावायची आहे महाराष्ट्रातल्या, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतोय, वारंवार हे अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय. स्वतःला अपडेट ठेवा, आत्मविश्वास घ्या आणि जोराने प्रयत्न करा. पुढं वरील नमूद उपयोगात मधील निवड झालेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच इतर प्रवर्गातील युवकांकरता दिनांक 5/12/2024 पासून 30 दिवसाचे निवासी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण राबविण्यात येणार आहे. कालची तारीख बघा, आजचा बघा विषयांचा की 5 तारखेपासून लगेच त्यांनी योजना ज्या आहेत त्या सुरू केलेल्या आहेत. का केल्या, कशासाठी केल्या, आपण पुढे बघणार आहोत. परत एकदा सांगतोय, जे काही ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंग 5/12/2024 पासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सदर भरती पूर्व प्रशिक्षणाचे अनुषंगाने सर्व उपविभाग पोलीस अधिकारी यांचे आपले विभागातील खालील भरतीस पात्र व निवड शर्ती ज्या आहेत, अटी आणि शर्ती पूर्ण करावया युवक यांची निवड करून त्यांची नावे खालील तपशिलानुसार दिनांक 2/11/2024 रोजी 11 वाजूपर्यंत नागरिक कृती शाखा येथे पाठवायचं आहे. आता 2/11 सांगितलंय, तारीख किती आली, 2/12 होत आले, लक्षात ठेवा. हा थोडासा डेट चुकलेला आहे, तिथं लक्षात ठेवायचं. पण तिथं 2/12 पाहिजे होतं, त्यांनी 2/11 केलेला आहे. बघा, उमेदवार निवडीचे निकष व अटी खालीलप्रमाणे आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवार हा गडचिरोली जिल्ह्याचा रहिवासी व कोणत्याही प्रवर्गाचा असावा. ठीक आहे, म्हणजे काय आहे, जसं मी काल सांगितलंय की नागपूरचा जो विषय आहे, नागपूरला जवळजवळ 750 जागेचा विषय म्हणजे जे काही लोकसंख्या आहे त्याच पद्धतीनं गुन्हेगारी असेल, चोरी असेल, मारामारी असेल, बाकी बलात्कार असतील, अन्याय असतील, अत्याचार असतील, वारंवार हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि हे वाढत चाललेलं असताना सुद्धा रिक्त असलेली पदे प्लस लोकसंख्येच्या नुसार नवीन तयार करण्याची पदं गरजेचे आहेत. अशा पद्धतीने जवळजवळ 700 ते 750 पदे एका जिल्ह्याला आहेत, लक्षात ठेवा. आणि यासाठी तुम्ही कोणती योजना करणार आहात म्हणूनच काल हायकोर्टाने सरकारला आदेश दिलेले होते आणि प्रतिज्ञापत्र सादर करायला सुद्धा सांगितलेलं होतं. त्या पद्धतीने मी कालच सांगितलं तुम्हाला की अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक महिन्याचं ट्रेनिंग, ज्या जिल्ह्यामध्ये खरंच मुलं मुली ही मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीसाठी येत नाहीत, अशा जिल्ह्यांसाठी आदिवासी असेल, नक्षलग्रस्त असेल, अशा पद्धतीचे जे घटक आहेत जे मूळ समाजापासून लांब आहेत, हा विषय ह्याच्यासाठी काय योजना करणार आहात, अशा पद्धतीने महाराष्ट्रातील सर्व गोष्टी या पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्यावरूनच पुढे गोष्टी कळतात की पोलीस भरती कधी पडणार आहे, त्याचं विश्लेषण आपण शेवटी बघूयात. ठीक आहे. तर अतिसंवेदनशील व नक्षल प्रभावित क्षेत्रातील असावा. शारीरिक पात्रता, वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता पात्र युवक युवतींची निवड करण्यात येईल. कमीत कमी 10 ते 12वी पास पाहिजे. वयोमर्यादा 18 ते 33 वर्षापर्यंत पाहिजे. उमेदवार यापूर्वी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे याच्या आधी जर तुम्ही लाभ घेतला असेल, म्हणजे 2 वर्षापूर्वी तुम्ही प्रॅक्टिस केला असेल, तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे 2 वर्षापूर्वीचं प्रॅक्टिस ते ॲज it is राहू शकतं का आताच्या पोलीस भरतीपर्यंत? नाही आहे. मग हा विषय का चला, कारण की त्याला स्ट्रेंथ आहे. सगळीच मुलं आलीत, एक 500, 700, 1000, 2000, कुठं बसणार, कुठं काय करणार? कारण की आम्हाला, म्हणजे सरकारला आपलं पडले, आपली गाडी कशी वाढेल, आपलं कसं स्टँडर्ड वाढेल, आपली इमेज कशी वाढेल. पण आपल्या घटकावरती किंवा ज्याच्या घटकावरती आपण निवडून आलो त्यांचं जे स्टँडर्ड आहे, लक्षात ठेवा, लाईफ स्टँडर्ड तो चेंज होता कामा नये. ते आहे असं खाली जायला पाहिजे, असं त्यांची मेंटॅलिटी असते. सो ज्यांनी अगोदर ट्रेनिंग घेतला असेल त्यांना आता त्याचा लाभ मिळणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पुरुष उमेदवार यांची उंची 165 सेंटीमीटर आणि महिला उमेदवार यांची उंची 155 सेंटीमीटर असणे अनिवार्य आहे. पुरुष उमेदवारांची छाती 79 ते 84 सेंटीमीटर असणे अनिवार्य आहे. म्हणजे विदाऊट एक्सपांड तुमचे 79 79 पाहिजे आणि प्लस 5 सेंटीमीटर म्हणजे 84, म्हणजे तुमची 5 सेंटीमीटर ही कमीत कमी छाती जी आहे ती फुगवता आली पाहिजे. हे तुम्हाला चेक करून तुम्हाला तिथे घेणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये मग बाकी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. उमेदवाराचे नाव, पत्ता, वय, शिक्षण, मोबाईल नंबर, उंची, छाती, shoes size, T shirt size, half pant size, युवती लोअर साईज वगैरे वगैरे. म्हणजे हे सगळं तुम्हाला त्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये मोफत भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता संख्या बघा, युवकांची संख्या याच्यामध्ये गडचिरोलीला 12 आहेत, धानोरा म्हणून आहे 12, कुरखेडा 12, पेंढरी 12, अहेरी 12, एटापल्ली 12, हेडरी 12, भामरागड 12, सिरोंचा 12 आणि अशा पद्धतीने एकूण 120 मुलांना ट्रेनिंग फक्त देणार आहे. म्हणजे मग जसं म्हणलं तुम्हाला 500 1000 आले तर कोणाला घेणार नाहीये. सो जे 120 मुलं हे जे मगापासून जे काही क्रायटेरिया दिले त्यांनी त्याच्यामध्ये बसत असतील तर त्यांना देणार आहेत. आता एकंदरीत ही माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोच केली. आता विषय खूप महत्वाचा की काल जे हायकोर्टानं जे नागपूरला दिलेलं होतं आदेश की तुम्ही कशा पद्धतीने काय करणार आहात, कारण पाठीमागे जे सप्टेंबर महिन्यात तुम्ही आम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या तुम्ही कोणत्याही अंमलबजावणी केलेली नाहीये. परिणामी जे गुन्हेगारी आहे, चोरी आहे, बाकी सगळ्या गोष्टी या स्टेप बाय स्टेप वाढत आहेत आणि तुम्ही आता काय करणार आहात, तुम्हाला आम्हाला पुढच्या 4 आठवड्यामध्ये तुम्हाला प्रतिज्ञापत्र सादर करावे लागेल की तुम्ही पोलीस भरतीसाठी कोणत्या योजना करणार आहात. ही कालचीच बातमी होती आणि त्यातली एक स्टेप पुढं गडचिरोलीने केलेली आहे. कालचा जो विषय झाला त्याच्यामुळं ही स्टेप पुढे गेलेली आहे. त्यामुळे कालच्या बातमीचा इफेक्ट ह्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये किंवा विविध जिल्ह्यांमध्ये जी मागासलेली लोक आहेत, जी मागासलेलं घटक असतील समाजातील, त्यासाठी ही योजना आता सरकार करत आहे, याची नोंद घ्यायची आहे.
आता हा विषय झाला एका जिल्ह्याचा, कालचा पण बातमी दिली. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील जे विविध जिल्हे आहेत, नंदुरबार असेल, आदिवासी वगैरे इकडं तिकडं, तर असे जी विद्यार्थी आहेत ती विद्यार्थी प्रवाहात आणण्यासाठी त्यांना एक एक महिन्याचं प्रशिक्षण देणार आहेत. आता एक महिना प्रशिक्षण म्हणजे काय? आता 2 डिसेंबरचा विषय किंवा 5 डिसेंबरपासून हा सुरुवात झाली तर 5 जानेवारीला काय होणार आहे, काय होणार, याचा एंड होईल आणि तदनंतर मग भरती पडण्याचे चान्सेस आहे. जसं मी म्हणत होतो डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या 15 तारखेच्या दरम्यानपर्यंत किंवा जानेवारीच्या महिन्यापर्यंत ही पोलीस भरती पडणार आहे. सो एक महिना झाल्यानंतर पॉसिबिलिटी मोठ्या प्रमाणात आहे. जोपर्यंत यांचं ट्रेनिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत भरती पडणार नाही. काय म्हणतो का आलं, कारण की हे ट्रेनिंगमध्ये असणार एक महिना त्यांचं योजनेतनं लाभ देणार, सगळ्या गोष्टी करणार, पूर्ण झाल्यानंतर मग ॲड पाडणार. हा वस्तुस्थिती आहे. ही अशाच पद्धतीने पुढची प्रोसेस होणार आहे. म्हणजे 5 जानेवारीपर्यंत भरती पडणार नाही आहे, पण जानेवारी महिन्यामध्ये भरती मोठ्या प्रमाणात पडू शकते, पॉसिबिलिटी जास्त प्रमाणात आहे. जानेवारी एंडपर्यंत लक्षात ठेवायचं, 15 ते 30 पर्यंत, कारण जोपर्यंत प्रशिक्षण पूर्ण होत नाही त्या पद्धतीनं जे काही यांचं भरती आहे ती भरती पडू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजा काय म्हणतोय, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, जसं की 1 ऑक्टोबरला दुपारी 12 पर्यंत रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. अतितात्काळ सूचना प्रत्येक जिल्ह्याचे जे मेन अधिकारी आहेत पोलीस डिपार्टमेंटचे त्यांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या होत्या की संभाव्य रिक्त जागा आणि रिक्त जागा पाठीमागच्या म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या रिक्त जागा ज्या होत्या त्याच्यावरती त्यांनी काय होतं अहवाल मागवलेला होता आणि तो अहवाल आला होता, पण एकंदरीत 35 विभागाचा अहवाल चुकीचा वित्त विभागाने ठरवलेला होता. परत सगळा गोंधळ झाला, भरती पडली नाही. जे फडणवीस सांगत होते की आचारसंहितेच्या अगोदर सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत, कदाचित याच्यामध्ये त्रुटी आढळण्यास किंवा त्रुटी आणायला सरकार सुद्धा जबाबदार असू शकतं, लक्षात ठेवा. इथं फक्त निवडणूक, विधानसभा, लोकसभा काय असेल ते सगळे विधान परिषद ह्या फक्त टाइमवर होणार, त्यांचे निकाल टाइमवर लागतील आणि सगळ्या गोष्टी या टाइमवर होतील. बाकी त्या गोष्टी सोडून बाकी कोणतेही घटक, मग पोलीस भरती असू दे, आरोग्य विभाग असू दे किंवा महाराष्ट्र शासनातली कोणतीही एक्झाम असू दे, वेळेवर होणार नाही, लक्षात ठेवायचं. एक पोलीस भरती पूर्ण व्हायला कमीत कमी 2 वर्ष पूर्ण असेच जातात. 2021ची जी मुलं होती त्या मुलांना एवढी साथ दिलेली होती, त्यातली अजून सुद्धा लिस्ट लागते, 2024 संपत आलं आणि त्यावेळी मुलांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणात भीती होती की सर एक वर्षानंतर ही वेटिंग लिस्ट उचलणार नाहीत, मुलं उचलणार नाहीत, काहीच होणार नाही. त्यावेळी जे संबंधित अधिकारी होते, भरतीचे प्रमुख, त्यांच्यासमोर 2 ते 3 वेळा बैठका करून सगळ्या गोष्टी काढून आपला अनुभव तर आधी सांगतच होतो, पण माझ्यावरती सुद्धा मुलांचा विश्वास बसत नव्हता त्यावेळी, लक्षात ठेवा. त्यामुळं विनंती करतोय, जेवढं विद्यार्थ्याच्या हिताचा विषय असेल तेवढा इथपर्यंत दिला जाईल, मुलांना आत्मविश्वास दिला जाईल, मुलांच्या सोबत राहायचं आहे, कारण की एक वर्दी त्यांना आयुष्यातली मिळवून द्यायची, लक्षात ठेवा. तो मरूपर्यंत लक्षात ठेवणार की बाबा सरांचं मार्गदर्शन खूप खतरनाक होतं. कालचाच एक आपला विद्यार्थी तुम्ही बघितला वनरक्षक बॅचचा, माझा विद्यार्थी 38 सेकंदाने गेलेला होता, फक्त 38 सेकंद वनरक्षकला, आणि त्या 38 सेकंदाचा बदला आम्ही घेतला कारागृहाला.
टॉपर येऊन. सो अशा पद्धतीनं सूरज आपला विद्यार्थी, त्याचं अभिनंदन. आणि अशाच पद्धतीने अजून सुद्धा 2-3 मुली झालेल्या आहेत, त्यांचं सुद्धा आपल्या चॅनलकडून अभिनंदन. आपली ऑनलाईन बॅच खूप महत्त्वाचा विषय आहे. ऑनलाईन बॅच आजपासून, आज दुपारी सगळ्या दोन्ही ग्रुपला, मुलांची वेगळी ग्रुप आहे, मुलींची सुद्धा वेगळी ग्रुप आहे. ज्यांना खरंच व्हायचं आहे, ज्यांची परिस्थिती नाही आहे, मी अजून पण सांगतोय की आपली बॅच ही कोणत्या हेतूतून, त्याचं एम काय आहे, कशासाठी बनवले, कारण महाराष्ट्रामध्ये अकॅडमींचा पाऊस लागलेला आहे. फीच्या बाबतीत तर बघायला नको, रील्स बोलून दाखवणं, हे करणं, ते करणं, ह्या गोष्टी थोड्याशा वेगळ्या आहेत, लक्षात ठेवा. पण वस्तुस्थिती टोटली वेगळी आहे. मी वारंवार मांडतोय, आपल्याशी काय त्यांचं देणं घेणं नाही, आपली काय त्यांच्यासोबत कॉम्पिटिशन नाही, पण लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फी देणारा आणि महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी होत नाहीत होत नाहीत म्हणतोय आणि ऑनलाईन बॅच घेणारा फिजिकलचा एकमेव माणूस 2021, 22, 23, 24 जो सूरज लागला तो सुद्धा ऑनलाईन बॅचचाच आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवायचं आहे. ॲडमिशन तर बघायला नको, 140 ॲडमिशन या 4-5 दिवसामध्ये झालेलं लक्षात ठेवायचं. तरीसुद्धा जर अजूनसुद्धा कुणापर्यंत हा व्हिडिओ लेट पोहोचला असेल किंवा कुणाची इच्छा असेल की सर काही पण करून मला बनायचं आहे, 2 मार्कांनी जातोय, 1 मार्कांनी जातोय, असं होतंय तसं होतंय, तर पटकन या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती मेसेज करा. आपली टीम तुम्हाला PDF वगैरे पाठवून देईल. फक्त महिन्याला 300 रुपयेमध्ये सगळे बॅच असणार, सगळं त्याच्यामध्ये टोटली यशापर्यंत जाऊपर्यंत, फॉर्म भरण्यापासून, शूजची नॉट बांधण्यापासून, शूज कोणता सिलेक्ट करावा, इन्सोल म्हणजे काय, वर्कआउटचे सगळे सेक्शन, सगळेच्या सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये भेटणार आहे. सो आज आपली बॅच सुरू होते. खरंच गरज असेल, आपल्या या माहितीपासून लांब राहिलेला असेल, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी फी भरून फॉर्म भरून पाठवलेले आहेत पण त्यांना लिंक भेटली नाही, त्यांनी सुद्धा आपल्या त्याच व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, सर मला लिंक पाठवा म्हणून, मी ॲडमिशन केलेलं आहे, मला लिंक भेटलेली नाही आहे. अजून सुद्धा जवळजवळ एक 10 विद्यार्थी मुलं मुली बाकी आहेत ज्यांनी लिंक जॉईन करायला नाही फायनल ग्रुपची, लक्षात ठेवा, समजलं. सो त्यांच्यासाठी आपला ग्रुप सुरू करायचं थांबलेला आहे. त्यामुळे विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी फी भरले, फॉर्म भरलाय, त्यांना लिंक दिली जात आहे आणि लिंक मोठ्या प्रमाणात सगळ्यांनाच दिलेत. फक्त एक 7 ते 8 मुलं मुली आहेत किंवा 10 मुलं मुली ती फक्त जॉईन करायची राहिलेली आहेत, बाकी सगळ्यांना आपली लिंक पोहोचलेली आहे. सो अशाच गोष्टीसाठी खूप महत्त्वाचा विषय, एकंदरीत नवीन पोलीस भरतीचा विषय जानेवारी 15 ते जानेवारी 30 पर्यंतच्या दरम्यान पोस्टती जोरात याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ही जी अपडेट आहे ती अपडेट जसे की ज्या योजनेसाठी सरकारला आदेश देण्यात आलेले होते, ती योजना हळूहळू आता सरकार करत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हायकोर्टाचे आदेश सरकारला मानायला लागलेले आहेत, त्यामुळे इथून पुढे सगळ्या गोष्टी या सुरू होतील. त्यामुळं ज्यांना ज्यांना ॲडमिशन करायचं पटकन या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, आपली टीम तुम्हाला ग्रुप वगैरे, फॉर्म वगैरे किंवा माहिती सगळी देईल आणि पटकन या आतमध्ये ज्याला खरंच वर्दी पाहिजे, ज्याची खरंच परिस्थिती नाही आहे, अशा मुलांसाठी ही संधी लक्षात ठेवा. बाकी सगळ्यासाठी बाजार आहेच बाहेर, तुम्ही काय करायचं तुमच्यावरती आहे, लक्षात ठेवायचं. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. चॅनलला मात्र जाता जाता सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.